Kolhapur शहराची हद्दवाढ करण्याची राज्य शासनाची तयारी आहे, पण स्थानिक लोकप्रतिनिधींमध्ये मतमतांतर असल्यामुळे हद्दवाढीचा प्रश्न प्रलंबित राहिल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं. Kolhapur आत ते पत्रकारांशी बोलत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज Kolhapur दौऱ्यावर होते. या दौऱ्यात नामदार पवार यांनी अनेकांच्या गाठीभेटी घेतल्या. राष्ट्रवादीच्या मेळाव्यानंतर कागलला जाण्यापूर्वी नामदार अजित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Kolhapur महानगरपालिकेच्या जीएसटीच्या उत्पन्नाबद्दलच्या प्रश्नावरून नामदार अजित पवार यांनी थेट हद्दवाढीच्या मुद्द्याला हात घातला.
ते हद्दवाढ का करून देत नाही? नाही नाही मी हे का त्याच्या संदर्भामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींचा मतमतांतर आहे. जर लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं मत मतमतांतर असेल तर माझ्यासारखा माणूस काय करू शकतो? कारण ते जनतेचे प्रतिनिधी आहेत. चार ते पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व तिथं करतायत. आमची करायची तयारी आहे ना.
गेल्या वर्षी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला Kolhapur ला आलेल्या अजित पवार यांनी Kolhapur च्या हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावण्याचं जाहीर केलं होतं, पण अजूनही हद्दवाढीचा प्रश्न भिजत पडलाय. स्थानिक लोकप्रतिनिधींमधील मतमतांतरांपुढं धडाकेबाज अजित पवारांचं वजन कमी पडल्याचं यातून स्पष्ट झालंय. यावर्षी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये अलमट्टीच्या पाणी विसर्गासंदर्भात योग्य समन्वय होता. कर्नाटकनं चांगलं सहकार्य केलं. शिरोली इथल्या पंचगंगा नदीवरील पुलावाच्या भरावामुळेच पुराचं पाणी तुंबून राहतं, हा प्रश्न सोडवण्यासाठी मार्ग काढणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. पंचगंगा प्रदूषण मुक्तीसंदर्भात राज्याच्या मुख्य सचिवांसोबत अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. पंचगंगेच्या प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्याबाबत आपण लक्ष घालू असंही ते म्हणाले. हिंडेनबर्गच्या अहवालावरून अदानी आणि सेबीचा मुद्दा गाजतोय, मात्र हा मुद्दा राज्याशी संबंधित नसल्याचं सांगत त्यांनी अधिक बोलणं टाळलं. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.